जिल्ह्याच्या पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी रत्नागिरी शहर येथील Thiba Palace येथील जिजामाता उद्यानात महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलाय. जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांची संख्या लाखोंच्या संख्येनं वाढावी हा उद्देश ठेवण्यात आलाय आणि या पुतळ्याचं लोकार्पण महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते होणार आहे. या उद्घाटनाप्रसंगी कलाकार स्वप्नील बांदेकर यांचा कार्यक्रम सुद्धा होईल आणि या पुतळ्याचं लोकार्पण होणार असल्यानं जिजामाता उद्यानात नागरिकांना मंगळवार ते गुरुवार असा तीन दिवस मोफत प्रवेश सुद्धा दिला जाईल. पुढे जाऊयात. गोंदिया जिल्ह्यामधील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प प्रकल्पामध्ये आता चंद्रपूर जिल्ह्यामधून दोन वाघिणी सोडण्यात आल्यात आणि त्यानंतर परिस्थिती बदलूनच गेली आहे. नवेगाव नागझिरा अभयारण्यामध्ये विविध गेटवरून येणाऱ्या पर्यटकांना वाघांचं दर्शन होत आहे आणि त्यामुळे पर्यटकांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे. अशामध्येच पीटेझरी गेटवरून पर्यटकांनी नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात टी वन वाघीण आणि तिचे दोन बछडे आपसातमध्ये मस्ती करत असतानाचं दर्शन सुद्धा त्यांना झालंय.